कायद्याचे रक्षक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पोलिसांकडूनच जर कायद्याची खुलेआम पायमल्ली होत असेल आणि निर्दोष नागरिकांवर अन्यायाची परिसीमा गाठली जात असेल तर लोक अन्यायाची आशा कुणाकडे ठेवणार? शनिवारी रात्री शहापूर पोलीस ठाण्यात घडलेला प्रकार याचे ठळक उदाहरण ठरले. एका शिक्षणानिमित्त ओळख झालेल्या तरुण तरुणीने लग्नाची इच्छा व्यक्त करत पोलीस ठाण्यात आश्रय घेतला. मात्र तरुणासह त्याच्या कुटुंबियांना पोलीस निरीक्षकांनी अक्षरश अपराधाप्रमाणे वागवले. सिव्हिल ड्रेसमध्ये आलेल्या पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी पोलीस ठाण्याच्या चार भिंतीच्या आतच तरुणाला ओढत नेऊन अमानुष मारहाण केली. आईच्या डोळ्यासमोरच मुलाला मारहाण होत असताना तिच्या हंबरड्यांनी पोलीस ठाण्यातील वातावरण हादरून गेले. या प्रकरणात अधिक गंभीर बाब म्हणजे निलंबित असलेला पोलीस कर्मचारी आसिफ कलायगार संबंधित खाजगी रुग्णालयाआधीच तो तेथे उपस्थित होता. त्यामुळे पोलिसांच्या या अमानुष कृत्यात आणखीन खोल नेटवर्क कार्यरत असल्याचा संशय बळावला आहे. मध्यरात्री लोकप्रतिनिधींच्या मध्यस्थीने हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला असला तरी नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. हे नेमके प्रकरण काय आहे आणि मध्यरात्रीपर्यंत चाललेल्या या घटनेमागील सविस्तर माहिती पाहू. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहताय Vishay zakas. पुण्यात पदव्युत्तर शिक्षण घेणारा तारदाळ तालुका हातकणंगले भागातील तरुण घरी आल्यावर शिक्षणासाठी त्याच्यासोबत आलेली एक तरुणी त्याच्या घरी पोहोचली आणि लग्न करण्याची इच्छा घरच्यांसमोर व्यक्त केली. यानंतरनं तरुणाने सदिच्छेने संबंधित तरुणीसह शहापूर पोलीस ठाणे गाठले. मात्र हा निर्णय त्याच्या कुटुंबियांना चांगलाच अंगलट आला. शनिवारी रात्री साडेनऊच्या सुमारास पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांचा रौद्र अवतार पाहायला मिळाला. पोलीस ठाण्यातच मुलगा मुलगी व त्यांच्या नातेवाईकांवर अक्षरश रौद्र रूप धारण करत मुलासह दोघांना अमानुष मारहाण केली. पोलीस ठाण्यातच दिवसभर झालेल्या समजुतीच्या प्रयत्नानंतरनं अचानक रात्री पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी सिव्हिल ड्रेसमध्ये पोहोचले. त्यांनी कोणत्याही प्रश्नोत्तरांची गरज न समजता नातेवाईकांना ओरडून शिव्यांची लाखोली वाहिली. त्यानंतरनं दोघांना ओढून अंमलदार कक्षाशेजारी असलेल्या खोलीत नेले. पाठीमागून एक पोलीस कर्मचाऱ्याने हातात पट्टा घेऊन त्या खोलीत प्रवेश केला आणि तेथे उपस्थित असलेल्या मुलाची आई घाबरली. मात्र तिच्याकडे साफ दुर्लक्ष करत पोलीस निरीक्षकांनी त्या दोघांवर अक्षरश तुटून पडत अमानुष मारहाण केली. मुलगा मदतीसाठी अर्जव करत असताना त्याच्या आईच्या किंकाळ्या संपूर्ण पोलीस ठाण्यात आणि बाहेर ऐकू येत होत्या. तब्बल सात ते आठ मिनिट हा थरकाप उडवणारा प्रकार सुरू होता.
अमानुष मारहाणीमुळे मुलाच्या आईला मानसिक धक्का बसून ती जागेवरच कोसळली. ती बेहोश पडताच पोलिसांची भंबेरी उडाली. तिच्यावर उपचार करण्यासाठी पोलिसांनी घाईगडबडीत पोलीस वाहन सज्ज केले. मात्र वाहनात महिलेला उचलून नेण्यासाठी एकही महिला कर्मचारी पोलीस ठाण्यात उपस्थित नव्हती, हे विशेष. आईला नेताना तिचा मुलगाही धावत गाडीमध्ये जाऊन पाहत होता, परंतु त्यालाही सूर्यवंशी यांनी गाडीतून अक्षरश पाय ओढत खाली उतरवले. मोठ्याने ओरडत त्याला मागे हटवले. हे प्रकरण अंगाशी येईल त्यामुळे पोलीस निरीक्षकाने शासकीय रुग्णालयात नेण्याऐवजी पोलीस वाहन थेट मलाबादे चौकाजवळील एका खासगी रुग्णालयात पोहोचले. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याच रुग्णालयात आधीपासूनच पोलीस दलातून निलंबित असलेला कॉन्स्टेबल आसिफ कलागार उपस्थित होता. निलंबित असतानाही तो रुग्णालयात काय करत होता आणि त्याने उपचार प्रक्रियेत सक्रिय सहभाग कसा घेतला, हे अनेक प्रश्न उपस्थित करणारे ठरले आहे. या संपूर्ण प्रकरणानंतरनं प्रकरण अंगाशी येत असल्याचे लक्षात येताच पोलीस निरीक्षकांनी रात्रभर पोलीस ठाण्यातच जागून वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. अखेर स्थानिक लोकप्रतिनिधींच्या मध्यस्थीने हे प्रकरण साखर पेरणी करून मिटवण्यात आले. हे प्रकरण केवळ पोलीस ठाण्याच्या चौकटीतच मर्यादित न ठेवता मानवी हक्क, महिला सुरक्षेचे निकष आणि पोलीस दलातील शिस्तीवर मोठा प्रश्नचिन्ह उभा करणारा ठरतो. संबंधित अधिकाऱ्याची चौकशी होऊन योग्य ती कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी सामाजिक स्तरावरून होऊ लागली आहे.